सांगलीतल्या विट्यात ड्रग्ज तयार करणाऱ्या फॅक्टरी आढळून आल्याने महाराष्ट्र हादरला होता आणि यावेळी टाकलेल्या छाप्यात साडे चौदा किलो एम डी ड्रग्जसह सुमारे तीस कोटींचा मुद्देमाल सांगली पोलिसांकडून जप्त करण्यात आला होता. रहुदीप बोरीचा, सुलेमान शेख आणि बलराज कातारी या तीन लोकांना अटक करण्यात आली होती. त्या प्रकरणात आणखीन तीन लोकांना सातारा जिल्ह्यातील फलटण येथून अटक करण्यात आली आहे. हे सर्व आरोपी मुंबईच्या आर्थर रोड जेलमध्ये शिक्षा भोगत होते. त्याचवेळी त्यांनी हा ड्रग्ज फॅक्टरी उभारण्याचा प्लॅन बनवला होता. त्यानुसार त्यांनी गेल्या महिन्यात सांगली जिल्ह्यातील विटा शहरालगतच्या कार्वे एम आय डी सीमधील एका बंद फॅक्टरीमध्ये सुगंधी द्रव्य तयार करण्यासाठी म्हणून माऊली इंडस्ट्रीज भाड्याने घेऊन तेथे एम डी ड्रग्ज बनवण्यास सुरुवात केली. त्यासाठी पैसे आणि मशिनरीसाठी रहुदीप बोरीचा आणि सुलेमान शेख यांनी व्यवस्था केली. या फॅक्टरीमध्ये एम डी ड्रगची पहिली तयार झालेली बॅच विक्रीला नेण्यासाठी बाहेर नेतानाच सांगली पोलिसांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने छापा टाकून हा सर्व माल जप्त केला. त्यावेळी या टोळीचे अन्य काही सदस्य आहेत का याचा तपास करण्यासाठी पथके तयार करून अन्य जिल्ह्यात पाठवली होती. त्यानुसार तपास करत असताना फलटण येथून जितेंद्र शरद परमार वय वर्ष एकेचाळीस राहणार माहीम मुंबई, अब्दुल रजाक शेख वय वर्ष त्रेपन्न राहणार फिल्टरपाडा पवई मुंबई आणि सरदार उत्तम पाटील वय वर्ष चौतीस राहणार शेणे तालुका वाळवा जिल्हा सांगली अशा तीन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांची चौकशी केली असता ते वरील गुन्ह्याशी संबंधित असल्याचे निष्पन्न होताच त्यांना अटक करण्यात आली आहे, अशी माहिती सांगलीचे जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र सुनील फुलारी, माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, जयदीप कळेकर, नितीन सावंत, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, सहाय्यक पोलीस फौजदार अच्युत सूर्यवंशी, निसार मुलानी, पोलीस हवालदार सागर टिंगरे, संदीप गुरव, अमोल ऐदाळे, नागेश खरात, मच्छिंद्र बर्डे, दरिबास बंडगर, सागर लवटे, अनिल कोळेकर, उदय साळुंखे, इम्रान मुल्ला, नागेश कांबळे, संजय पाटील, अमर नरळे, सतीश माने, महादेव नागणे, अतुल माने, शिवाजी सीद, संदीप नलवडे, उदय माळी, अनंत कुडाळकर, रणजित जाधव, पोलीस कॉन्स्टेबल विक्रम खोत, प्रमोद साखरपे, सुनील जाधव, सोमनाथ पतंगे, सुमित सूर्यवंशी, गणेश शिंदे.
विटा पोलीस स्टेशन इथं दाखल बावन्न ऑब्लिक पंचवीस गुन्हा नंबर, यामध्ये जे अंमली पदार्थांवर पोलीस विभागाने छापा घातला होता आणि या कारवाईमध्ये साधारणतः आपल्याकडे तीस कोटीपर्यंत जो मुद्देमाल जप्त केलेला आहे. या गुन्ह्यामध्ये सुरुवातीला तीन आरोपी पोलीस विभागानं घटनास्थळावर आणि वाहतूक करत असताना निष्पन्न केली, त्यांना अटक करण्यात आली. आता त्यांची पोलीस कस्टडी आमच्याकडे आहे. त्या दरम्यान तपासामध्ये जेव्हा या आरोपींकडे आम्ही सखोल चौकशी केली तर यामागं आणखीन काही आरोपी असल्याचं दिसून आलं. त्यावरून आम्ही तात्काळ काही आरोपींचा शोध घेऊन आणखीन तीन आरोपींना अटक केलेली आहे. माननीय न्यायालयासमोर त्यांना उभं करून त्या पोली आरोपींचा पोलीस कस्टडी आम्ही घेऊन तपासामध्ये आणखीन पुढं काही धागेदोरे मिळत आहेत, त्यासाठी स सखोल कसून तपास करू आणि मला विश्वास आहे की याचं जे काही रॅकेट आहे, नेक्सस आहे, ते आम्ही उद्ध्वस्त करू आणि कुठेही परत आपल्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं कोणी हिंमत करणार नाही, यासाठी पोलीस विभाग पूर्णतः काळजी घेत आहे. आणि आपल्या माध्यमातून मी सर्व सांगलीकरांना हे आवाहन करतो की आपणही अशा कोणत्याही गोष्टींना बळी पडू नये. आपल्याकडे जर अशी काही माहिती असेल तर ती तात्काळ पोलीस विभागाला द्यावी, जेणेकरून आम्हालाही कारवाई करणं शक्य होईल. यामध्ये अगदी पालकांपासून शाळा कॉलेजचे जे शिक्षक वृंद आहेत त्यांचे सहभाग आम्हाला यामध्ये अपेक्षित आहे आणि मला विश्वास आहे की या चुकीच्या गोष्टींपासून आपण आपल्या सर्व नागरिकांना वाचवू, त्यांना निश्चितच आपण यापासून दूर ठेवू आणि कोणी अशा पद्धतीचे गुन्हे करण्यासाठी धजावणार नाही आणि आपल्याकडे कोणी अशा पद्धतीनं सांगलीमध्ये प्रवेशही करणार नाही. धन्यवाद.
मुंबई Arthur Road connection.
करत आहे त्यामध्ये या आरोपींचं गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचं दिसून येत आहे आणि यातील जे आत्तापर्यंत एकूण सहा आरोपी आहेत त्या सहापैकी चार आरोपींवर एक कॉमन गुन्हा आहे, ज्या ज्याच्यामध्ये यापूर्वीसुद्धा त्यांनी एम डी ड्रग्सच्या बाबतीमध्ये त्यांचा सहभाग असल्याचं दिसून येत आहे आणि त्या पद्धतीने आम्ही आणखीन तपास करत आहोत की यांच्यामध्ये कोणी दुसरेही सामील आहे का.
Arthur Road.
ही सर्व जी आत्तापर्यंत आपण आरोपी ताब्यात घेतलेली आहेत, या आरोपींनी यापूर्वी आर्थर रोड इथे शिक्षा उप भोगलेली आहे. त्या दरम्यानच्या काळात एकमेकांच्या संपर्कात आलेले असल्याचं दिसून येत आहे. आणखीन यामध्ये काही आरोपी असल्याचं जर निष्पन्न आलं तर त्यांच्यावर आम्ही कारवाई करणार आहोत. ठीक, thank you.